आज आपण एका अशा गुंतागुंतीच्या प्रकरणात प्रवेश करणार आहोत, जिथे सामुदायिक संघर्ष, राजकीय दबाव आणि गुन्हेगारीचे धागे एकमेकात गुंफलेले आहेत. ही कथा आहे मसाजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारहाणीची आणि त्यांच्या मागे दडलेल्या खंडणी व वादाच्या तथ्याची. हे प्रकरण 3 मार्चपासून सुरू झाले, जेव्हा संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे फोटो माध्यमांमध्ये पसरू लागले. मात्र ही एक फक्त एका हत्येची गोष्ट नव्हती. या प्रकरणामागे होता एक विस्तृत वाद, ज्यात वाल्मिक कराडची टोळी आणि आवादा कंपनीचा कठीण संघर्ष होता. मंडळी, या प्रकरणात अनेक पैलू आहेत. सामुदायिक संघर्ष, खंडणीचा वाद आणि राजकीय दबाव. प्रत्येक पैलूचा सखोल अभ्यास आपण करणार आहोत. प्रत्येक पैलू आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. धाराशिव जिल्ह्यातील बीडमधील केज तालुक्यातील मसाजोग गावात आवादा एजन्सी प्रायव्हेट लिमिटेडने आपले ऑफिस सुरू केले. कंपनीने प्रकल्प अधिकारी, जमीन अधिग्रहण विभागाचे अधिकारी व स्टाफची नियुक्ती केली होती, ज्यातून त्यांनी आपले प्रकल्प उभारण्याची तयारी सुरू ठेवली. परंतु कंपनीच्या या प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर एक भयंकर संघर्ष सुरू झाला. वाल्मिक कराडच्या टोळीने कंपनीच्या कामकाजावर दबाव आणण्यास सुरुवात केली आणि मागण्यात आलेल्या खंडणीसाठी दबाव टाकला. मंडळी, आमच्या गावातल्या लोकांना या वादामुळे अनेक अडचणी येत होत्या. कंपनीकडून रोजगार मिळत असताना या टोळीने धमक्या दिल्या आणि दबाव टाकला. 29 नोव्हेंबर 2024 रोजी एक फोन कॉल आला आणि त्यानंतर घडलेल्या घटनांनी ही कहाणी आणखी गुंतागुंतीची केली. कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदेंना धमकावण्यात आले आणि सुदर्शन घुले यांच्यामार्फत कंपनीवर दबाव आणला गेला. या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर 6 डिसेंबर 2024 रोजी मसाजोग येथील कार्यालयात घुसखोरी झाली आणि कर्मचाऱ्यांवर हिंसाचार केला गेला. वॉचमॅन, ऑफिसचे अधिकारी आणि स्थानिक लोक सर्वांना मारहाण करण्यात आली. आम्हाला अचंबित करणारे हे सर्व दृश्य, कोणत्या न्यायाची अपेक्षा करू? आम्हाला अचंबित करणारे हे सर्व दृश्य आहे, कोणत्या न्यायाची अपेक्षा करू? या घटनांनी आमचे आयुष्यच बदलून टाकले. गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या कर्तव्यबद्धतेने या संघर्षात मध्यस्थानी भूमिका बजावली होती. परंतु या संघर्षात सरपंचांनाही धोक्याचा सामना करावा लागला. सरपंचांनी गावातील लोकांना सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु वाल्मिक कराड टोळीने त्यांच्या मागे हल्ले सुरू केले. अनेक ठिकाणी देशमुखांना आणि त्यांच्या कुटुंबियांना धमक्यांचा सामना करावा लागला. सामुदायिक संघर्षामध्ये स्थानिक नेते आणि राजकीय दबाव एकमेकांना ओलांडतात. या प्रकरणात राजकीय आणि गुन्हेगारी दबाव दोन्ही दिसून येतात. आता आपण पाहूयात धमक्यांचे क्रमवार डिटेल माहिती. मे 2024, कंपनीचे ऑफिस सुरू झाले आणि कंपनीवर वाल्मिक कराड टोळीने दबाव आणायला सुरुवात केली. 11 डिसेंबर 2024, सुनील शिंदेच्या तक्रारीनुसार खंडणी प्रकरणाची नोंद झाली.
12 डिसेंबर 2024, वॉचमॅन अशोक सोनवणे यांच्या तक्रारीनुसार अधिक गंभीर गुन्हे दाखल. 9 डिसेंबर 2024, सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण व मारहाणी. या प्रत्येक टप्प्यावर दबाव आणि धमक्यांचे दृश्य बदलत गेले आणि एका सामाजिक, राजकीय आणि गुन्हेगारी संघर्ष तयार झाला. घटनेनंतर चार्जशीटमध्ये वाल्मिक कराडला मुख्य आरोपी म्हणून नोंदवण्यात आले. यामुळे नुसते खंडणीच नाही, तर एका मोठ्या गुन्हेगारी गुंतागुंतीची उकळण्याची प्रक्रिया सुरू झाली. मंडळी, या प्रकरणात अनेक पैलू आहेत. केवळ आर्थिक दबाव नाही, तर सामुदायिक संघर्ष आणि राजकीय दबावही या घटनेमध्ये दिसून येतात. न्यायप्रणालीने या प्रकरणाला कसे हाताळले पाहिजे हा एक मोठा प्रश्न आहे. या घटनांचा परिणाम फक्त आर्थिक नाही, तर समाजाच्या विश्वासावर, नेत्यावरील विश्वासावर आणि गावातील सुरक्षिततेवरही मोठा प्रभाव पडला आहे. गावातील लोक आता अशा घटनांमुळे खूपच भयभीत झाले आहेत. एक एक वेळेस झालेल्या हल्ल्यांनी त्यांच्या मनावर खोलवर ठसे उमटले आहेत. या प्रकरणात अनेक पैलू आहेत. राजकीय दबाव, गुन्हेगारी संघर्ष, सामुदायिक विभाजन आणि न्यायव्यवस्थेची कठीण परीक्षा. या सर्व घटनांना एकत्रित परिणाम काय आहे? आपल्याला प्रश्न पडतो की न्याय मिळणार का? काय समाजाची पुनर्निर्मिती होईल का? आणि हे सर्व कसे थांबवता येईल? या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी स्थानिक राजकीय, कायदेशीर स्थितींनी एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. या प्रकरणातील घटनांनी दाखवून दिले की समाजातील प्रत्येक घटकाने आपल्या जबाबदाऱ्या ओळखून काम करणे गरजेचे आहे. न्याय आणि शांततेसाठी एकमेकांमध्ये संवाद आणि समंजसपणा आवश्यक आहे. ही कथा आपल्याला अनेक प्रश्न विचारायला भाग पाडते. संघर्ष, न्याय आणि सामुदायिक विश्वास. प्रत्येक घटना आपल्याला शिकवते की सामाजिक व राजकीय बदलासाठी एकत्रित प्रयत्न किती महत्त्वाचे आहेत. ही होती मसाजोग गावच्या घटनेची कथा. एक कथा जी गुंतागुंतीच्या संघर्षांनी भरलेली आहे, पण त्यात आशेचा किरण देखील आहे. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.